बघ.
Hello everyone, welcome back to our channel. तर कसे आहेत सर्वजण? आशा आहे की सर्वजण बरेच असतील. आणि आज आहे नागपंचमी, तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे पाऊस थोडा वेळा आधीच थांबलेला आहे, त्यामुळे आता बाहेर थोडं फिरत आहे, कारण दिवसभर घरातल्या घरातच होतं त्यामुळे. आणि निवी आणि सर्वजण आतमध्येच आहेत, टी व्ही टी व्ही बघत आहेत आणि मी बाहेर आहे अंगणात. छान असं थंड हवा सुरू आहे आणि छान वाटून राहिलं असं, त्यामुळे पाणी सगळं ओलं ओलं. आणि इकडे झाडं आहेत. आत्ता सायंकाळचे बहुतेक पावणे सहा झालेत, म्हणजे सहा वाजायला अजून दहा मिनटं बाकी आहेत. तर देवाजवळ दिवा लावून घेते मी, मग भेटूयात नंतर. तर दिवा लावून झालेला आहे आणि सायंकाळ पण झाली आहे, तर स्वयंपाक पण लवकर करून घेऊयात. आणि इकडे हा लाईट याच्यासाठी लावलेला आहे, कारण या लाईटचा प्रकाश इकडे पडत नाही. असं उभं राहिलं जसं मी आता अशी उभी आहे, आणि मागच्या साईडला ते लाईट लावलेलं आहे तिकडे, त्यामुळे इकडे प्रकाश पडत नाही, त्यामुळे हा लाईट मला लावावा लागतो. तेच आहे. कांदा जास्त झाला होता त्यामुळे थोडा शिल्लक ठेवलेला आहे. आणि भाजीमध्ये आज बनवायचे आहे बेसन, तर बेसन बनवत आहे मी. आणि इकडे खिचडीचं कुकर देखील लाव. तू भरला काय केलं? सांडवून ठेवून निवीने सांडवून ठेवलं हे सगळं इथं. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि निवी दीदीला पण जेवण करायला दिलेलं आहे, त्यामुळे निवी दीदी जेवण करत आहे. आणि कामं सगळं आवरून झालेले आहे, त्यामुळे आता निवांत बसली आहे. आणि गरमी होऊन राहिली, कारण बाहेर पाऊस आता बहुतेक आहे नाही वाटते, त्यामुळे गरम होऊन राहिलं. बघते आता पाऊस आहे की नाही. तर पाऊस जर नसेल तर थोडं अंगणात वगैरे फिरते, कारण थंड वाटते थोडं बाहेर, तर त्यामुळे छान वाटतं फिरायला अंगणात. आणि डबा पण द्यायचा आहे. दवाखान्यात नातेवाईक ॲडमिट आहेत, त्यामुळे डबा पण द्यायचा आहे, पण त्याला वेळ आहे, त्यामुळे डबा वगैरे काही पॅक केलेला नाही आहे. तर थोड्या वेळाने डबा पॅक करून ठेवते. आणि जेवायला पण थोडं उशीरच आहे, त्यामुळे थोडं अंगणात वगैरे छान फिरते मी आणि मग त्यानंतर जेवण करते छानपैकी. आणि बहुतेक आता किती सव्वा सात वाजलेत, तर नऊ वाजेची सिरियल लागते एक आवडीची, जे रोज बघतो आम्ही घरचे सर्वजण, मिस करत नाही ते सिरियल. सोमवार ते शुक्रवार असते. तर ती सिरियल छान असं निवांत बसून बघते जेवण झाल्यानंतर. तर चला भेटूयात नंतर. निवीने कणिक सांडवून ठेवलं, त्याचं सांगितलंच नाही मी. तर ती माझ्याजवळ आली, तिला भूक लागली असेल तर कुकरला ती हात लावत होती. मग कुकर गॅसवर म्हणजे ठेवलेलं होतं आणि चालू होतं गॅस, त्यामुळे ते गरम आलं होतं. तर मी तिला सांगितलं मी की आज खिचडी बनवली आहे तुझ्यासाठी. तर तिला आवडते खिचडी, तर त्यामुळे ती कुकरला हात लावत होती. मी तिला म्हटलं गरम आहे कुकर, त्यामुळे ती म्हणजे मला हात का नाही लावू देत म्हणून अशी तिला राग आला आणि अशी मागे सरकली. मागे सरकता सरकता मागे ते म्हणजे काल दळून आणलेलं ते पीठ वगैरे जे होतं ते ज्वारीचं पण पीठ वगैरे असं एकावर एक असं ठेवून होतं. तर त्याला त्याच्यावरच एकदम जाऊन बसून गेली आणि कणिक बाहेर. तर असं झालं, त्यामुळे मुद्दामून वगैरे काही केलं नाही तिने. तर अशी मागे सरकली, त्यामुळे तिच्यात काही तोल तिला सावरला नाही, त्यामुळे त्याच्यावर जाऊन एकदमच बसून गेली ती आणि कणिक सर्व इकडे तिकडे असं सांडून गेलं ते. आता तिच्या आजीने उचलून वगैरे ठेवलं आणि आता जेवण करायला दिलं. तिला भूक लागली असेल बहुतेक, त्यामुळे ती माझ्याजवळ आली आणि मम्मा काहीतरी खायला दे म्हणून असं म्हणत होती ती. तर आता जेवण करत आहे ती. तर असं झालं. आणि काही ना काही नेहमी कर करतच असते, काही ना काही चालूच असतं तिच्या दिवसभर नुसतं तिचं. आणि तिच्यामुळेच आम्हाला सर्वांना छान असं करमतं आणि मनोरंजन पण करत असते आमचं सर्वांचे ती. झोप लागत आहे? ये ना, झोप माझ्याजवळ.
Super Dancing शनिवार रविवार रात.